पुदिना आणि कढीपत्ता हा निवडून घेतला आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
हं.
आणि इकडं जे आहे कांदा बारीक चिरून घेतलाय, आद ओला नारळही चिरून घेतलाय, लसूण सोलून घेतलाय, आद्रकही कट करून घेतलंय आणि लिंबही कट करून ठेवले.
हं. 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 करून घेतले. आता आपल्याला हे सगळं एकत्र करायचं आहे आणि ग्राइंड करायचं आहे. ग्राइंड करत गेल्यानंतर बारीक फाईन पेस्ट बनवायची याची आणि पेस्ट बनवल्यानंतर आपला मसाला तयार होतो. आता तुम्हाला प्रश्न काही पडला का नाही पडला मला माहीत नाही, पण प्रत्येक वेळेस शक्यतो व्हिनेगर वापरतो, पण आज व्हिनेगर इथं आपल्याला मिळालं नसल्यामुळं आपण लिंबाचा वापर करतोय.
हो.
आणि हे लिंबाचा फक्त आपल्याला रस घ्यायचा आहे, बाकी त्याची साल बाजूला काढून टाकायची आहे.
पण सर, विनेगरचा काय उपयोग होणार ह्याच्यामध्ये आपल्याला?
टिकाऊपणासाठी आणि टेस्टसाठी वापर होणार आहे.
म्हणजे किती दिवस टिकतं विनेगर यूज केल्यानंतर?
तुम्ही कोणत्या वातावरणात कसं ठेवताय त्याच्यावर अवलंबून आहे.
हां
समजा अशा ड्राय वातावरणामध्ये धूपकालामध्ये जर असेल आणि असं पत्र्याचं घर असेल तर एक महिन्याच्या आत खराब होतं.
हां ओके.
पण तीच थंड जागेमध्ये आणि कोरड्या जागेमध्ये जर ठेवला तर दोन तीन महिने टिकू शकतं.
फ्रीजमध्ये ठेवलं तर चालेल?
जास्त काळ ठेवता येणार नाही त्याला फ्रीजमध्ये, कारण काय होतं त्याची टेस्ट आणि बाकीचे जे त्याचे घटक, अन्न घटक जे आहेत त्यातले ते पूर्ण कमी जातात, कमी होतात आणि खराब व्हायला मदत होते.
ते निघून जातात फ्रीजमध्ये ठेवल्यावर.
कारण की मी घ घरी विनेगर यूज करते कशात तरी मसाल्यात वगैरे असं, तर मग ते राहतं माझे मसाले बरेच दिवस.
आता कल्पना अशी आहे की मसाले तयार केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जास्त दिवस राहतात ही एक समज आहे.
हो हो,
पण फ्रीजमधलं सगळ्यात खाणं म्हणजे आरोग्याला घातक ठरणारं ठरणार आहे, हे लोकांना कळणं झाले.
घातक ठरणार आहे.
फक्त माझ्या घरी फ्रीज आहे ह्याचं भूषण जास्त वाटतं आणि त्याच्यासाठी ती फ्रीज वापरतात.
हां,
आणि मग त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये काय ठेवायचं हे बी माहीत नसतं, किती प्रमाणात ठेवायचं हे बी माहीत नसतं, उगे भरायचं गोडाऊन भरल्यासारखं.
माहीत नसतं, बरोबर. हां, गोडाऊन भरलं
आणि त्याचा परिणाम काय होतो माहीत आहे का, एकही पदार्थ त्याच्याला धड नीट राहत नाही.
राहत नाही, बरोबर आहे.
एक पदार्थ ठेवायचा तर एकच ठेवायला पाहिजे त्याच्यामध्ये, किंवा त्याचे जे दोन तीन कप्पे असतात त्या कप्प्यागणित वेगवेगळे पदार्थ ठेवता आले पाहिजेत, तरच मग आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या फ्रीजचा वापर करता येऊ शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचा हा मसाला दर आठवड्याला तुम्ही ताजा करावा आणि ताजाच खावा. एक आठवडाभर टिकेल, महिन्यासाठी करा, काय अडचण नाही. पण त्याच्यानंतरचा जास्त कालावधीसाठी म्हणलं तर ह्याला अगदी ते व्हिनेगरच वापरावं लागेल. ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ वापरायचे आहे, थोडंसं म्हणजे हळदी वापरायची आहे आणि मग आपण नंतर ह्याला पीस करून घ्यायचं आहे. चला आपण त्या पद्धतीनं तयारीला लागूया.